आणि कोनाचे प्रकार. आता माझ्या हातात हे दिसत आहे तुम्हाला, काय आहे? तुमच्या कंपोस्ट पेटीमध्ये असते, आहे ना? काय म्हणतात त्याला? कर्कटक म्हणतात. त्यानंतर याला काय म्हणतात? याला कंपॉस. याला काय म्हणतात?
कंपास.
आणि हे तर माहित आहे आपल्याला, आहे ना? याला काय म्हणतात?
मोजकी कोन मापक.
कोन मापक. हा, कोनाचं माप मोजण्यासाठी आपण जे वापरतो ते. आणि हे दोन जे आहे याला गुणे म्हणतात. ठीक आहे. तर आज आपण बघत आहे कोन आणि कोनाचे प्रकार. तर या ठिकाणी फळ्यावर तुम्हाला काही कोनाचे नावं दिसत आहे, है ना? जेव्हा आता सपोज आता हा माझ्याजवळ कोन आहे आणि या दोन्ही कोनाच्या या दोन्ही बाजू एकावर एक आहे, म्हणजे या दोन बाजूमध्ये काही अंतर आहे का? नाही आहे. नाही आहे म्हणजेच काय आहे इथे? शून्य आहे, आहे ना?
शून्य.
ते शून्य आहे, म्हणून याला आपण या स्थितीला आपण काय म्हणू? शून्य कोन.
शून्य कोन.
याला काय म्हणू आपण?
शून्य कोन.
जेव्हा हा शून्य कोनातलं जेव्हा एक बाजू राहते आणि एक बाजू थोडीशी वाढत जाते त्यावेळेला याला आपण काय म्हणू?
लघुकोन.
लघुकोन. लघुकोनाचं माप हे किती असते? शून्यापेक्षा मोठं आणि 90 अंशापेक्षा लहान असते.
लहान.
त्याला आपण काय म्हणतो? लघुकोन. त्यानंतर आता जेव्हा हा लघुकोन आपण जेव्हा सरळ काटकोन करतो त्यावेळेला आपण याला काय म्हणू?
काटकोन.
काटकोन. आता काटकोन म्हणजे याचा कोन किती असते, माप किती असते काटकोनामध्ये? 90 अंशाचं असते. 90 पेक्षा नाही, 90 अंश असते. काटकोनाचं माप 90 अंश असते. त्यानंतर याच बाजूला जर 90 पेक्षा पुढे जर वाढवलं तर आता हा काय झाला?
विशाल कोन.
आता काय झाला हा?
विशाल कोन.
सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आता काय झाला?
विशाल कोन.
आता या विशाल कोनाला जर आता मी पुन्हा आणखी वाढवलं, आता हा झाला बघा, आता हा कोणता कोन झाला?
शून्य कोन. सरळ कोन.
आता या सरळ कोनाचं माप किती असेल?
180.
180 अंशाचं असते. त्यानंतर या सरळ कोनाला मी पुन्हा आणखी वाढवलं. हा, आता हा कोन बघा, हा तर या हा कोणता झाला? प्रविशाल कोन. प्रविशाल कोनाचं माप किती असते? 180 पेक्षा मोठं असते. 181 पासून समजा 180 पेक्षा मोठं आणि 360 पेक्षा लहान असते. आणि जेव्हा हा पूर्ण फिरून जेव्हा इकडे 360 अंश पूर्ण होतो त्यावेळेला याला आपण काय म्हणतो?
पूर्ण
पूर्ण कोन. त्यावेळेला याला काय म्हणतो?
पूर्ण कोन.
तर अशा प्रकारे हे कोनांचे विविध प्रकार आहेत. तुम्हाला समजले सगळ्यांना? ठीक आहे.